सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
भारतीय स्वतंत्र दिनाच्या 78वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट 2024 रोजी उत्साहात साजरा झाला. यानिमित्त कामगार येथे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावर सकाळी मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा समारंभ घेण्यात आला. यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, माजी आमदार नानाभाऊ कोकरे, माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, तहसीलदार सुनील पाटील, मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांच्यासह माजी लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, स्वतंत्र सेनानी, प्रतिष्ठित नागरिक व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.